नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil, माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघून चांगला प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं धन्यवाद मानतो. कारण चांगल्या पद्धतीनं जर व्हिडिओ तुम्हाला माझे समजून येत असतील, काही क्युरीज असतील, काही शंका असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही सांगत जा किंवा जर वेळ मिळाला तर तुम्ही फोन करा. फोनवरनं प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देऊ शकतो. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मी कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका करवीर, राहणार वाशी शेळकेवाडी ह्या गावी राहत आहे. माझी जी प्रॅक्टिस आहे ती कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं मी प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढा की ज्यावेळी मला बाहेरून फोन येतात सगळे, त्यावेळी पहिल्यांदा विचारलं जातं की तुम्ही आहे कुठं, राहता कुठं किंवा तुम्ही प्रॅक्टिस कुठं करता, या संदर्भात मला विचारलं जातं. म्हणून मी तुमच्याशी माझा फोन नंबर शेअर करण्याचा प्रयत्न केला. अनेक फोन येतात, त्याच्या प्रश्नाची उत्तरं मी देत असतो. तरीसुद्धा आपल्याला काही शंका असेल तर फोन करा आणि शंकेचा आपल्या निरसन करून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा विषय आपण जो घेतलेला आहे, आपण सरकारी मोजणी आणलेली असेल आणि सरकारी मोजणीप्रमाणे आपल्या जमिनीची ज्या काय खुणा असतात किंवा हद्दी असते ती कायम केलेली असेल तर त्या खुणा परत बदलू शकतात. हा आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार मित्रांनो, आपण विषय जो घेतलेला आहे की एकदा सरकारी मोजणी झाल्यानंतर परत ती सरकारी मोजणी बरोबर असते का, चूक असते का, त्यांनी जे मोजणी अधिकाऱ्यांनी जे खुणा करून दिलेल्या आपल्या हद्दीच्या त्या पुन्हा बदलू शकतात का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेले असतात. तर सांगण्याचा उद्देश एवढाच मित्रांनो, काय होतंय, आपली वाडवडिलांची जमीन असते आणि आपण वहिवाटीप्रमाणे ती करत असतो आणि क्वचितच शेजारच्या शेतकऱ्यानं किंवा आपण क्षेत्र विकल्यानंतर किंवा दुसऱ्या शेजारच्या शेतकऱ्यानं शेत आपल्या लगतचं विकत घेतल्यानंतर ज्यावेळी शेजारचा शेतकरी मोजणी आणतो त्यावेळी असा प्रश्न निर्माण होतो की एकतरी आपलं रान त्यांच्यात गेलेलं असतं किंवा त्यांचं तरी रान आपल्यात आलेलं असतं आणि त्यावेळी महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की कुणी कुणाच्यात अतिक्रमण केलं, मग आपण काय करायला लागतो, ज्या काय हद्दीच्या खुणा असतात, ज्या वाडवडिलार्जित असतात आणि कुठं खुणा असतात हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. काय झालंय, काही वर्षापूर्वी साधारण 50-55 साली किंवा 71-72 साली जे सर्वे नंबर होते जो गट मोठा होता सर्वे नंबरचा त्यामध्ये गट नंबर पडलेत आणि त्या सर्वे नंबर विभागला गेल्यामुळं गट नंबर पडण्यात आले आणि हे गट नंबर पडताना व्यवस्थितरित्या मोजणी झालेली नाहीत. जे काय काही आपण पाहतो, जे नकाशे निघतात भूमी अभिलेख कार्यालयातून, ते सर्वे नंबरचे नकाशे निघत असतात आणि ज्यावेळी गटाची विभागणी झाली त्या सर्वे नंबरमध्ये गट पडले त्यावेळी त्या गटांची म्हणजे तुमचं जर समायिक क्षेत्र असेल तर तुमच्या वाटणीला जे काही क्षेत्र आलं त्याचा सेपरेट उतारा का निघत नाही, तर नकाशा फुटलेला नसतो आणि नकाशा ज्यावेळी फुटतो त्यावेळी तुमच्या नावावर सातबारा सेपरेट निघत असतो. मग अशा वेळी काय होतं, सर्वे नंबर जो एकत्र होता, जो 50-55 वर्षे किंवा आपल्या वडिलाच्या काळातला किंवा आपल्या आजाच्या काळातला जो काय हद्दीची खून होती ती एखादी असते आणि कदाचित अशा ठिकाणी एक एक नसती पण. मग ज्यावेळी काय होतंय, शेजारच्या शेतकऱ्यानं मोजणी आणलेली असते त्यावेळी एकतरी आपल्यात रान आलेलं असतं किंवा आपलं रान त्याच्यात गेलेलं असतं. मग अशा वेळी वाद होण्याची शक्यता असते, तंटे होण्याची शक्यता असते, भांडण होऊन पोलीस स्टेशन पत्र जाण्याची शक्यता असते. त्यासाठी मित्रांनो माझी एक तुम्हाला विनंती असेल, जे काय तुमचं वाडवडिलार्जित जमीन असेल किती असू दे, मग ते 1 गुंठ्यापासून 100 गुंठे असू दे, 10 एकर असू दे, 5 एकर असू दे, त्या क्षेत्राचं तुमच्या हयातीमध्ये एकदा का असताना तुम्ही मोजणी करून घेणे, सरकारी मोजणी करून घेणे हे महत्त्वाचं आहे. जरी ही प्रोसिजर किचकट असेल तरीसुद्धा तुमच्या रानाच्या हद्द्या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्याचा 7/12 उतारा, 8 आणि मोजणी नकाशा ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. काय होतंय, आपल्या वाडवडिलांच्यात म्हणजे एकतर वडिलांच्या काळात मोजणी झालेली असते किंवा पंजोबाच्या किंवा आपल्याला माहीतसुद्धा नसतं एका एकाला की आपली मोजणी आपल्या रानाची कधी झालेली आहे. त्यामुळं इतक्या वर्षामध्ये 50-50 वर्षामध्ये ते खुणा असतात दगडाच्या, त्या शेजाऱ्याने एकतरी उपडून टाकलेल्या असतात किंवा असलेल्या त्या आपल्याला माहीत नसतात. आणि आपल्या जे काय आपलं क्षेत्र असेल त्याच्या ज्या बाजू असतील, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, ह्या सगळ्या खुणा नेमकी आपली हद्द कुठे ही आपल्याला माहीत नसते. आणि ज्यावेळी मी म्हणलं तसं तुम्हाला शेजारचा शेतकरी विक्री करतो किंवा एखादा शेतकरी तिथं नवीन येतो आणि ज्यावेळी मोजणी सरकारी आणली जाते त्यावेळी आपल्या असं लक्षात येते की माझी वहिवाट एकीकडं आहे, माझ्या खुणा पडत्यात एकीकडं, माझ्या ताब्यात तरी वेगळंच रान आहे. मला प्रवासी प्रश्न आलते की साहेब, जे आम्ही वडिलांचे रान करतोय ते आमच्याकडे आहे, पण ते रान माझ्या भावाच्या नावावर आहे आणि भावाकडे जे रान आहे ते आमच्या नावावर आहे. अशा पद्धतीनं एक एक शेतकऱ्यांनी निष्काळजीपणानं रानाचं संपूर्ण माहिती घेतलेली नसती. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, जे काही तुमच्या ताब्यामध्ये क्षेत्र आहे तुमच्या हयातीमध्ये एकदा कसं ना त्या रानाची मोजणी करून मोजणी करत असताना महत्त्वाची गोष्ट आहे, जे लोखंडी, सॉरी लोखंडी नाही, जे सिमेंटचे पोल असतात, जवळजवळ गुडघ्याएवढे म्हणजे 2.5 3 1.5 2 फूट जे काही गुडघ्याचे पोल असतात ते तुमच्या हद्दीच्या कोण्यावर लावून घ्या. एकदा मोजणी झाल्यानंतर पूर्णपणे हद्दीच्या खुणा तुम्ही निश्चित करा, म्हणजे शेजारचा शेतकरी तुमच्या येणार नाही, तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जराशी थोडीशी, महाराष्ट्र नाही भारतामध्ये म्हणा, शेजारचा शेतकरी हा बांध पोखरत पोखरत आपल्यात येत असतो किंवा आपल्याला बी एकदा एकदा सवय असते की आपण बी दुसऱ्याचा बांध पोखरत असतो. ही प्रवृत्ती कशी आहे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण अशा पद्धतीनं अतिक्रमण होत असते. किंवा काही बाबतीत आपण पुण्यामध्ये सर्व्हिसला असतो, बाहेर व्यवसायानिमित्त असतो, आपले शेत पडलेलं असतं किंवा एखाद्या वाटेकरूला सॉरी हां वाटेकरीला कराय दिलेलं असतं, अशा वेळी आपल्या खुणा ह्या निश्चित नसतात. तर हेच माझं पुन्हा पुन्हा सांगणं असतं की जी मोजणी असेल ती मोजणी चांगल्या पद्धतीनं तुम्ही सरकारी मोजणी करून घेणं आणि खुणा रोवणं गरजेचं आहे. आता प्रश्न मुद्दा जो आपल्या व्हिडिओचा आहे तो ह्या खुणा बदलू शकतात का? तर मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे, ह्या खुणा बदलू शकतात. आता ह्या खुणा बदलू शकतात कधी? ज्यावेळी सरकारी मोजणी येते त्यावेळी मोजणी आल्यानंतर समजा आपल्या शेजारच्या शेतकऱ्यानं मोजणी मागितलेली असेल त्याच्या रानाची किंवा त्याच्या क्षेत्राची, त्यावेळी आपण काय करतोय, आपल्याला 15 दिवस आधी नोटीस येते. 15 दिवस नोटीस आल्यानंतर आपण त्या मोजणीसाठी हजर राहत नाही, मुद्दाम हजर राहत नाही. त्यानं मोजणी आणल्या, माझ्या हद्दीत तो येता कामा नये, एक होम दांडगा आपल्या अहंकार आपल्या मनामध्ये असतो आणि आपण त्या मोजणीकडे का जात नाही, त्यानं मोजणी आणल्या त्याचं तो काय करतो ते करू दे तिकडं, त्यानं माझ्यात येता कामा नये. हा जो दांडगावपणा ते थोडंसं सोडून तुम्ही, माझी तुम्हाला विनंती आहे, गावचा पोलीस पाटील घ्या आणि ज्या दिवशी ती मोजणी असेल तिथं तुम्ही प्रत्यक्ष हजर राहणं गरजेचं आहे. आता हजर कशासाठी राहायचं? जर तो तुमच्या जमिनीमध्ये अतिक्रमण करून जर येत असेल तर तुम्हाला तुमच्या रानाच्या ज्या काही खुणा असतील, ज्या तुम्हाला वडिलांनी दावल्या असतील, तुम्हाला आजांनी दावलेल्या असतील किंवा तुमच्या हयातीमध्ये जर मोजणी झालेल्या असेल, ज्या काही तुम्ही मोजणी आणल्यानंतर ज्या काही खुणा झालेल्या असतील त्या खुणा तुम्ही त्या मोजणी अधिकाऱ्यांना दावणं गरजेचं आहे की माझं क्षेत्र इथून येतं आहे, इथून येतं आहे आणि ही पूर्वेल दिशा, ही पश्चिम दिशा, ही उत्तर दिशा, ही दक्षिण दिशा आहे आणि जी काही मोजणी करा असेल तर ही पूर्वजात इथं खूण आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही त्या शेजारच्या शेतकऱ्याची मोजणी करणं गरजेचं आहे. पण आम्ही काय करतो, मोजणी आल्यानंतर टाळाटाळ करतो, हजर राहत नाही. मग अशा वेळी शेजारच्या शेतकऱ्याची मोजणी होते आणि तो आपल्या क्षेत्रामध्ये येतो आणि मग कोर्ट कचेऱ्या चालू होतात आणि मग त्यावेळी नंतर मानसिक त्रास होण्याची शक्यता असते. जी गोष्ट सामंजस्यपणाने मिटणार असते ते आपण कोर्टापत्र नेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुमच्या क्षेत्राचं जे काही मोजणी असेल त्या खुणा तुमच्या फिक्स पाहिजेत. आता महत्त्वाची दुसरी गोष्ट आहे, आपल्या खुणा ह्या बदलू कशा शकतात हे सांगतो तुम्हाला. ज्यावेळी आपण आपल्या क्षेत्राची मोजणी केलेली असते, जर तुम्ही पूर्वजात जो काय नकाशा त्या नकाशाप्रमाणे जर ज्या तुमच्या खुणा, मग तुमच्या वडिलांनी मोजणी केलेली असेल, आजोबांनी केली असेल, त्या खुणा त्या मोजणी अधिकाऱ्यांना दावणं गरजेचं आहे. कारण शेजारच्या शेतकऱ्यांना जर त्या खुणा किंवा आपण काय करतो, सरासरी एक दगड ठेवतो खुणा म्हणून, तेवढा पुरलेला असतो आणि मग नांगरट होते किंवा मशागत शेती जी होते त्यावेळी तो दगड कुठल्या कुठं निघून जातो. मग त्यावेळी आपण म्हणतो चला उद्या सकाळी लावूया, परवाशी लावूया, लावण करताना लावूया, पीक जाताना लावूया. तो काय दगड आपण लावला जात नाही आणि त्यामुळं रानाची सरकासरखी होते. आणि जी काय मोजणी तुम्ही सरकारी आणलेली असते त्यामध्ये तो दगड चुकीच्या पद्धतीनं जर दिसला तर जेवढी वहिवाट आहे त्या वहिवाटीप्रमाणे तुमचं रान मोजलं जातं, नकाशाप्रमाणे तुमचं रान मोजलं जातं. तुमचं ही खुणाच दावलेली जर चुक असेल तर तुमचं रान हे चुकीच्या पद्धतीनं दुसरीकडे जाऊ शकतं. त्यामुळे जरी सरकारी मोजणी आणलीसा आणि सरकारी येणाऱ्या माणसाला जर तुम्ही चुकीची हद्द दावलीसा तर तुमची मोजणी 100% चुकीची होणार. त्यामुळं तुमची जी हद्द पूर्वपर आलेली आहे ती हद्द दावणं गरजेचं आहे. जो सर्वे नंबर असतो त्या सर्वे नंबरचा दगड किंवा खून दावणं गरजेचं आहे. सर्वे नंबर नंतर गट नंबर पडलेला असतात आणि गट नंबर जर फुटलेले असतील, जर वाटं व्यवस्थित झालं असेल तर त्या गट नंबरची खुणा तुम्ही दावून तुमच्या शेतीची वाटणी व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. त्यामुळं जर खुणा व्यवस्थित नसतील तर 100% तुमची मोजणी सरकारी होऊन सुद्धा बदलू शकते. आपण आपली मोजणी आणली, आपण वाटतं की सरकारी मोजणी आणली आता माझं 100% रान बरोबर आहे, चुकीचं आहे मित्रांनो. जे खुणा तुम्ही धावणार आहात तिथनं ते सरकारी अधिकारी मोजणी करत असतात आणि तुम्हाला त्या पद्धतीनं क प्रत देत असतात आणि त्या क प्रतीमध्ये तुमची वहिवाट काय होती, नकाशा काय आहे, वहिवाटीमध्ये तुम्ही रान जास्त तुमच्याकडे आहे कमी आहे हे त्या क प्रतीमध्ये अधोरेखित केलेलं असतं. मग असा प्रकार होतो, जर तुम्ही दगड आहे खुणेचा दगड जर चुकीचा धावला असा तर एका बाजूनं समजा पूर्व बाजूनं तुम्ही काय करताय, तो दुसरा शेतकरी आपल्याकडे आलेला दिसतोय, पश्चिम बाजूनं तुम्ही दुसऱ्याच्यात गेलेला दिसताय, दक्षिण बाजूनं थोडंसं गेलेलं दिसताय, उत्तर बाजून तुम्ही आत आलेला दिसताय. जर एक दगड चुकीचा धावला तर संपूर्ण नकाशा तुमचा ते मोजणीचा चुकीचा आणि वहिवाट चुकीची दिसते. नकाशा बरोबर असतो, नकाशाला तुमचं 10 गुंठ रान असेल उदाहरणार्थ, तर तुम्हाला 10 गुंठ नकाशाला दिसत असतं, पण जी वहिवाट तुमची आहे वहिवाट चुकीची का दिसते तर नांगरटीमुळे ते दगड चुकीचं तुम्ही दावल्यामुळं ती वहिवाट संपूर्ण चुकते आणि त्यामुळं नकाशाला रान दिसतं तुम्हाला 10 गुंठ आणि प्रत्यक्षात तुमचं 8 गुंठच असतं किंवा 12 गुंठ असतं. अशा वेळी हे नकाशे बदलत असतात आणि वहिवाट बदलत असते. त्यामुळं तुम्ही मोजणी आल्यानंतर पहिल्यांदा ज्या लोखंडी खांब आहेत, सॉरी सिमेंटचे खांब आहेत, ते रवून घेणं गरजेचं आहे. शेजारची शेतकरी ज्यावेळी मोजणी आणतो त्यावेळी तुम्ही स्वतः तिथं हजर राहणं गरजेचं आहे. हजर राहिल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेजारचा शेतकऱ्याने मोजणी आणून देत, तुम्ही स्वतः मोजणी आणा. मोजणी झाल्यानंतर पहिल्यांदा जे काय खुणा येतात त्या चारही दिशेंच्या खुणा, तुमच्या सभोवती शेतीच्या खुणा, तिथं थोडे पैसे खर्च करा, खुणा रवून घ्या, सिमेंटचे पोल आहेत ते रवून घ्या, कायमस्वरूपी हद्द फिक्स करा. त्यानंतर जे मोजणी अधिकारी असतात त्यांच्याकडं कप्रत जी मोजणी झाली, मग शेजारच्याची झाली असेल, तुमची झालेली असेल, रीतसर त्यांच्याकडं अर्ज करा आणि त्याची कप्रत तुमच्याकडं ठेवणं गरजेचं आहे. आपण काय करतो, मोजणी झाली, मला एवढं आलं तेवढं आलं, मोजणी नकाशा घेत नाही. मोजणी नकाशावर तुमचा नकाशा कितीचा आहे, तुमची सध्याची वहिवाट कितीची आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे अतिक्रमण तुम्ही केले का दुसऱ्या शेतकऱ्यांनी तुमच्यात केले याची संपूर्ण माहिती त्यामध्ये असते. त्याचबरोबर मोजणी करत असताना जो काय पंचनामा झाला असेल तो पंचनाम्याचा संपूर्ण रिपोर्ट असतोय. जे कोण शेतकरी हजर असतात त्यांच्या सह्या असतात, जे काय कोण हरकत घेणार त्यांच्या सह्या घेतल्या जातात. अशा पद्धतीनं संपूर्ण मोजणीची पंचनामा किंवा तो रिपोर्ट तयार केला जातो आणि त्या पद्धतीने तो रिपोर्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सरासरी आपण मित्रांनो जे कोण आपला माझा व्हिडिओ बघतोय थोडंसं तुम्ही बघा विचार करून, आपण आपलं जे क्षेत्र आहे किंवा आपलं जे रान आहे त्याचा तुमच्याकडं मोजणी रिपोर्ट शक्यतो एक 5 ते 10% शेतकऱ्यांकडेच असणार आहे. तरीसुद्धा तुम्ही वेळ असेल, कारण साधनी मोजणी मागवायला गेलासा तर 6 महिन्याचा अवकाश होतो, किरकोळ खर्च असतो. तुम्ही तुमच्या क्षेत्राची किती क्षेत्र असू देत, साधी मोजणी का असना एक 10 वर्षातनं एक 15 वर्षातनं आपल्या हयातीमध्ये तरी कमीत कमी तुम्ही मोजणी करून घेणं गरजेचं आहे. कारण 100% शेजारचा शेतकरी हे आपल्याला त्रास देतात तो आणि त्यामध्ये आपल्याला नुकसान होण्याची शक्यता असते, कोर्ट कचेरी करण्याची पाळी येत असते. त्यामुळं सरकारी जरी मोजणी आली तरी तुमच्या खुणा बदलू शकतात. सरकारी मोजणी जर हद्द व्यवस्थित असेल, हद्दीच्या खुणा व्यवस्थित असेल तरच सरकारी मोजणी व्यवस्थित होऊ शकते. मोजणीमध्ये बदल होत नाही, पण तुम्ही जर खून चुकीची जावली, खुणा चुकीच्या जावल्या, हद्दीच्या खुणा चुकीच्या जावल्या, 100% तुमच्या मोजण्या चुकीच्या होणार. कारण मोजणीमध्ये तुमचं असणारं नकाशाप्रमाणे क्षेत्र आणि वहिवाटीप्रमाणे असणारं क्षेत्र याची तुलना केली जाते आणि तुमचं अतिक्रमण झालंय का नाही हे रिपोर्टमध्ये दिलं जात असतं. मग काय होतं, नकाशा असतो एकीकडे आणि आपली वहिवाट असते एकीकडे, त्यामुळं दुसऱ्याच्या शेतीमध्ये आपल्याला अतिक्रमण दिसत असतं. मग आपण रागारागानं आपण म्हणतो की आपण तर रान मोजून घेतलं नसतं, रागारागानं मग त्याच्याविषयी दावा कोर्टामध्ये दाखल करत असतो. आणि ज्यावेळी कोर्टातनं कोर्ट कमिशन नेमून मोजणी येत असते आणि त्यावेळी जर व्यवस्थित दगड दावले, ज्या पूर्वजात होता तो दगड तिथं दावला तर आणि मोजणी आपल्याकडे सरकत असते. अशा भरपूर केसेस कोर्टामध्ये झालेल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, मोजणी करत असताना तुम्ही स्वतः तिथं हजर राहा, तुमच्या गावातला सरपंचांना तिथं बोलवा, मोजणी रिपोर्ट तुमच्याकडे घ्या आणि ज्या ज्यावेळी तुमचा शेजारचा शेतकरीसुद्धा येईल, मोजणी आणेल, त्यावेळीसुद्धा तुम्ही तिथं हजर राहणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं आपल्या क्षेत्राची काळजी आपण घेणं गरजेचं आहे. ज्या काही खुणा असतील ते आपण व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. समजा शेती करत असताना, मशागत करत असताना खुणा दरवर्षी इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. शेजारचा शेतकरी नांगरट त्याची करत असताना आपलं दगड काढून टाकण्याची शक्यता असतो. आपली स्वतःची नांगरट करत असताना आपले दगड निघण्याची शक्यता असतात. तर काळजीपूर्वक शेती करणाऱ्या शेतकरी मित्रांनो, तुमच्या ज्या काही खुणा असतील दरवर्षी त्याला कलर करा. समजा तुम्ही सिमेंटचे खांब रवलेला असेल, पहिल्या वर्षी हिरवा करा, दुसऱ्या वर्षी तांबडा करा, काही ना काहीतरी कलर करा आणि शेजारच्या शेतकऱ्याला तुम्ही दावून द्या की ही माझी इथं खूण आहे शेताची. त्यामुळं उद्याच्या भविष्यकाळात होणारा फार मोठा तोटा थांबणार आहे आणि तुमच्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीनं आपण शेजाऱ्याशी समन्वय चांगला राखून आपली हद्दी निश्चित करून म्हणजे परत शेजारच्या शेतकऱ्यासंगट वांद करत बसायची काही गरज नाही. शेजारच्या शेतकऱ्याने जर एक क्षेत्र विकत असेल, घेत असेल, आपल्याला त्याच्याविषयी काही तक्रार नसेल, आपली संमती असेल तर आपण आपल्या शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं राहू शकतो. घरात एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जरी वाटप होत असेल तर एक सामंजस्यपणानं व्यवस्थित हद्दीच्या खुणा जर व्यवस्थित असेल तर आपल्या घरामध्ये बी सुद्धा सामंजस्यपणानं आपण वाटणी करून घेत असतो. अशा पद्धतीनं जर आपण सामंजस्यपणानं शेती केली तर सामंजस्यपणानं गोविंदानं आपलं घरामध्ये राहू शकतो, तो शेजाऱ्याबरोबर चांगलं रिलेशन ठेवू शकतो. त्यामुळं हद्दीच्या खुणा ह्या फार महत्त्वाच्या असतात, कारण हद्दीच्या खुणा चुकल्या तर सरकारी मोजणीसुद्धा चुकू शकत असते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या ज्या मित्रांच्या काही शेतीच्या संदर्भात काही वाद निर्माण असतील, काही खुणा चुकीच्या असतील तर माझा व्हिडिओ हा त्यांना पाठवा. त्यांना काही अडचण असेल तर मला फोन करायला सांगा. इतकंच आपल्याशी जी काय कायदेशीर चर्चा आहे, माझ्याकडे जेवढं ज्ञान आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम केलेलं आहे आणि त्यातून जे काही शंका असेल तर तुम्ही मला फोनवर विचारू शकता किंवा कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देत जाईन. धन्यवाद मंडळी.